नमस्कार, समस्या तुमची संघर्ष आमचा पोलीस क्राईम न्यूज लाईव्हमध्ये मुख्य संपादक डी एल वाघमारे आपले सर स्वागत करत आहे. ज्या वेळेस पहिली बातमी पोलीस क्राईम न्यूजवर हायलाईट झाली, उपमुख्यमंत्री साहेबांना ज्यावेळेस लिंक पाठवली, लिंक पाठवल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी ह्यांची दखल घेतली आणि ह्यांची दिवाळी गोड झालेली आहे. पोलीस क्राईम न्यूजमुळं ह्या लोकांची दिवाळी, पोलीस क्राईम न्यूजचं हे यश आहे की डायरेक्ट पहिली बातमी ह्यांची बनवली आणि ह्यांच्या ह्यांचे जे वेतन थकीत होतं ते थकीत वेतन ह्यांना मिळालेलं आहे. या आजीची सुद्धा दिवाळी आज गोड झालेली आहे. नेमकं आपल्या ह्या ज्या मागण्या आहेत ह्या मागण्या पोलीस क्राईम न्यूजच्या माध्यमातून आपण मुख्यमंत्रीपर्यंत, उपमुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवल्या होत्या आणि त्या मागण्या मान्य झालेल्या आहेत. हे पोलीस क्राईम न्यूजचं यश आहे. नेमकं ह्या यशाकडे कसं बघताय, तुमचा परिचय?
सर, मी महादेव बोरतडे बोलतो. कर्मचारी संघटनेचा म्हणजे आम्ही सर्व कर्मचारी एकच आहोत. तर मी सर्व सर्व कर्मचाऱ्याच्या व्यथा बघून मी स्वतः यांच्यामध्ये सहभाग घेऊन ह्या सर्व लोकांना घेऊन मुंबईला गेलो. एकनाथ शिंदे साहेबांची भेट घेतली, त्यांना निवेदन दिलं. निवेदन दिल्याच्या नंतर आम्ही त्यांना आम्हाला सांगितले की बाबा तुम्ही जावा, तुमचं काम करतो म्हणून. त्यांच्या पीएनं आम्हाला शब्द दिला. मग आम्ही लातूरला आलो. लातूरला आल्यानंतर आमचे भाऊ माननीय माजी आमदार शिवाजीराव कव्हेकर साहेब यांच्याशी संपर्क साधला, अर्चनाताईशी संपर्क साधला. त्या सर्व महान नेत्याच्या संपर्कामुळं आमच्या गोरगरिबाचा प्रश्न सुटलेला आहे. आणि काही का होईना, फुल नाही फुलाची पाकळी का होईना, सणानिमित्त ॲडव्हान्स म्हणून सातव्या वेतनाची थकबाकीसाठी नऊ वर्ष झाले प्रयत्न करत होते, पण त्यांना आतापर्यंत काय थकबाकी मिळाली नव्हती.
ॲडव्हान्स म्हणून जाते
त्या सर्व नेते मंडळीच्या प्रयत्नामुळं, भाऊच्या प्रयत्नामुळं आणि तुमच्या चॅनलच्यामुळं ज्यात दखल घेतल्यामुळं आमच्या गोरगरिबाचा प्रश्न सुटलेला आहे.
चॅनलमुळं चॅनलमुळं
काही का होईना, दिवाळीला आमचे मान्य आयुक्त साहेब या यांनी देखील पुढाकार घेतला आणि यांनी देखील की दिवाळी तुमची त्या गोरगरिबाची, रिटायर लोकांची त्यांची दिवाळी गोड करू असं आम्हाला आश्वासन दिलं आहे.
पुढाकार घेतलाय. परवा दिवशी ॲडव्हान्स देऊ म्हणलं.
खरोखरच पोलीस क्राईम न्यूजच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं जो प्रश्न उचलला जातो तो प्रश्न तडीस नेलेला आहे आणि ह्यांची दिवाळी गोड झालेली आहे. बरोबर आहे का? तुम्हाला सगळा पेमेंट भेटणार आहे, तुमची थकीत बाकी भेटणार आहे. हेच पोलीस क्राईम न्यूजचं यश आहे. आणि ज्या ज्या पद्धतीनं जे जे विषय पोलीस क्राईम न्यूज हाताळतात ते तडीस नेल्याशिवाय शांत बसत नाही. आज हाच प्रश्न आज यांचा दिवाळी ह्यांची गोड झालेली आहे. तुमचं नाव आणि तुम्ही बोला.
बोला हो.
बोला. मुंबईला उपमुख्यमंत्री महाराष्ट्रात त्यांच्या हातात प्रत्यक्ष दिलं आणि आम्ही कळवळीने विनंती करून माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं. त्यांनी दिला प्रत्यक्ष आम्हाला एक झाले त्याबद्दल.
तर खरोखरच आज महिला ज्या अत्यंत वय झालेलं आहे, ह्या आजी आजी इकडे या, ह्या आजींना आजींना जे आज पैसे भेटलेले आहेत, दिवाळी खुश झालेले आहेत, ह्या आजींना आनंद मावत नाहीये.
हमारे कलेक्टर साहब ने दिया.
हा, ह्या ठिकाणी माझ्यासोबत ह्या ताई आहेत, ह्या ताईंची पवार मॅडमचे सुद्धा महिला अध्यक्ष पवार मॅडम म्हणून आहेत. आणि ताई, ह्या आनंदाचा जे दिवाळीचा गोड घास शासनानं तुमचा केलेला आहे त्याकडे तुम्ही कसं बघता?
चांगलं बघता आम्ही, चांगलं महिलांचं आमच्या साऱ्या स- संरक्षण झालं. जाते वेळेस आम्हाला काही दिक्कत आली नाही, काही नाही. आम्ही चांगलं गेलो, चांगलं आलो. इथं बी साहेबांना आम्हाला ज- सहकार्य केले, आम्हाला पैसे मिळवून दिले, समजा झाला.
हा, खरोखरच हा हा रुको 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 आजीला आनंद आजीला आनंद मावत आहे की आज त्यांची दिवाळी गोड झालेली आहे. ज्या ज्या पद्धतीनं ज्या ज्या शासनाने ज्या ज्या लोकांना ज्या ज्या घटकांना वंचित ठेवलेलं आहे त्या त्या ठिकाणी पोलीस क्राईम न्यूजच्या माध्यमातून आपण अन्यायाला वाचा फोडण्याचं काम केलेलं आहे. याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.